नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील उघडीप आता संपणार आहे. उद्यापासून म्हणजेच राज्यातील निम्म्यापेक्षाही जास्त भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, उद्यापासून राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे, याविषयी संपूर्ण आढावा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगरच्या भागात मोठा जोरदार पावसाला उद्यापासून सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्यापासून होणाऱ्या या पावसात वादळ वाऱ्याचं देखील प्रमाण हे काहीसं जास्त राहू शकतं. त्याचसोबत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील आपल्याला उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली या परिसरात आपल्याला उद्या आणि परवा म्हणजे दोन दिवस जोरदार पाऊस होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात आपल्याला उद्या दुपारनंतर व रात्री मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आपल्याला हा पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भातील सर्वाधिक पावसाचा जोर हा नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिमच्या या या भागांमध्ये जोरदार पाऊस हा उद्या दुपारनंतर व रात्री झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.